सकाळी घाईघाईत अंघोळ करताना अनेकदा नीट हायजिन राखणं आपण विसरून जातो आणि त्यातलं महत्वाचं म्हणजे नाभी किंवा बेंबी साफ करणं आपण विसरतो आणि तिथे अनेकदा घाण साचलेली असते. ही घाण काढून नाभी स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून आपण नाभी कशी स्वच्छ करायची हे जाणून घेणार आहोत. सो नाभी कशी स्वच्छ ठेवायची मध्ये नंबर वन आहे कापसाने हलक्या हाताने तुम्हाला नाभी पुसायचे. सो तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की नाभी आपल्या शरीराचा सेन्सिटिव्ह भाग आहे, त्यामुळे त्याची साफसफाई करताना काळजी घ्यायची. नाभी स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला एक कापसाचा गोळा घ्यायचा आहे, तो कोमट पाण्यात तुम्हाला भिजवायचा आहे. कोमट पाणी नाभीतील घाण सहज काढायला मदत करतं. हा जर उपाय तुम्ही आठवड्यातून एकदा केला तरी सुद्धा नाभी स्वच्छ राहील. नंबर दोन आहे मुलतानी मातीने साफ करा. मुलतानी मातीचा वापर चेहऱ्यासाठी केला जातो, त्यामुळे नाभी साफ करण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचंय तर मुलतानी मातीमध्ये गुलाब पाणी आणि लिंबाचा रस मिसळायचा आहे. हे मिश्रण तुम्हाला नाभीवर नाभीच्या आत लावायचंय आणि थोडा वेळ राहून द्यायचंय. यानंतर तुम्ही नाभी स्वच्छ धुवून घेऊ शकता. नंबर तीन आहे मिठाचा उपाय. हो, कोमट पाण्यात मीठ मिसळा. मिठात अँटी मायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे बॅक्टेरियाशी लढण्यासाठी प्रभावी आहेत. कापडाच्या मदतीने मिठाचं पाणी नाभीवर लावा. कोमट पाण्याने नाभी स्वच्छ करा आणि नाभीमध्ये असलेले बॅक्टेरिया आणि जंतू सहज निघून जातील. नंबर चार आहे कोरफड लावा. कोरफडच्या जेलने आपण नाभी सहज स्वच्छ करू शकतो. कोरफडीमध्ये anti inflammatory, anti bacterial, anti microbial हे सगळेच गुणधर्म असतात जे नाभी स्वच्छ करण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरतात. यासाठी कोरफडीचं ताजं जेल नाभीवर लावा आणि काही वेळाने ते धुवून घ्या. नाभीचा काळेपणाही दूर होऊन जाईल आणि नाभी स्वच्छ सुद्धा होईल. आता सर्वात सोपा उपाय आहे खोबरेल तेल. खोबरेल तेल त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर आहे. खोबरेल तेल नाभीमध्ये ओलावा टिकवून ठेवतं. कापसाने खोबरेल तेलात बुडवून नाभीवर तुम्हाला ते लावून घ्यायचे. लक्षात राहू द्या, नाभी स्वच्छ करणं फार महत्वाचं असतं. ज्या पद्धतीने कान, कानामागचा भाग किंवा नाक, नाकावरचा भाग हे सगळे भाग स्वच्छ करणं गरजेचे असतात, तेवढंच नाभी सुद्धा स्वच्छ ठेवणं गरजेचं असतं. म्हणून या व्हिडिओमधून मी तुम्हाला जे उपाय सांगितलेत किंवा ज्या टिप्स दिलेत त्या वापरून तुम्ही नाभी नक्कीच स्वच्छ करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.